वीस ते पंचवीस जणांसाठी बहिणीने आणि मी मिळून बनवला असा पोळ्यांचा स्वयंपाक. आता बहिणीची पोळ्या बनवण्याची एकदम वेगळी पद्धत आणि एकदम चविष्ट अशा टम्म फुगलेल्या पोळ्या कशा बनवायच्या ते आपण पाहू. आता सगळ्यात आधी वीस ते पंचवीस जणांसाठी दीड किलो डाळ घेतलेली आहे आणि एक मोठ्या कुकरमध्ये पाणी आधीच उकळायला ठेवलं, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. आता तिने काही यामध्ये हळद टाकली नाही. तेल टाकून दीड किलो डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुतली आणि ती उकळत्या पाण्यामध्ये शिजण्यासाठी टाकून दिली. आता हा जो डाळीला फेस आला ना, आता हा जो फेस काढला की त्यामुळे पित्त होत नाही असं म्हणतात, म्हणून हा डाळीचा जेवढा जो फेस आहे तेवढा तो काढून घेतला. त्यानंतर झाकण लावून लो टू मीडियम म्हणजे कमी जास्त कमी नाही आणि जास्त मोठाही नाही अशा गॅसमध्ये तीन शिट्ट्या घेतलेल्या आहे. त्या डाळीमधलं पाणी काढलं आणि तीन शिट्ट्यामध्ये डाळ ही मस्त अशी शिजलेली आहे. बोटाने दाबली तर ती अशी सहज दाबल्या जाते, त्याचं सहज पीठ बनलं जातं. इतकी छान अशी डाळ शिजलेली, डाळ एकदम फुटून निघाली. आता त्याचं पाणी काढून ठेवलेलं आहे आणि आता तिने आधी गूळ अजिबात कालवला नाही, तशीच डाळ लगेच थंड होऊन न देता लगेच चाळणीमध्ये अशी तांब्यानी दळ वाटून काढलेली, चाळणीमधून काढलेली डाळ तिने त्यामध्ये गूळ ना गूळ घातला ना साखर घातली ना वेलदोडे काही न घालता अशीच ती वाटून बाजूला ठेवून दिलेली आहे. आता ही डाळ वाटून घेतलेली आहे आणि पटकन अशी वाटूनही झालेली आहे. सगळी डाळ या पद्धतीने वाटून घेतली. इकडं लगेच मसाला काढून घेतला, त्यामध्ये पाच ते सहा मोठे कांदे भाजून घेतले चुलीमध्ये, खोबरं तेही भाजून घेतलं चुलीत, त्याचे असे काप केले आणि चांगली एक जुडी अशी कोथिंबीर निवडून आणि कापून घेतलेली स्वच्छ धुवून. आता मसाला आपण फोडणीत टाकतो पण तिने वाटणामध्येच टाकला. यामध्ये धनापूड, लाल तिखट आणि काळा मसाला असं घेतलं. मिरच्या पाच ते सहा घेतलेला आहे आणि तिखट अंदाजानुसार मसाले घेतले. लसूण घेतला सोलून दोन ते तीन कांड्या आणि आलं तिने थोडंच घातलेलं आहे, जास्त काय आलं घातलं नाही, कारण ही जी आमटी आहे ती झटका देते म्हणून थोडंसं तिने आलं. आज सगळा स्वयंपाक तिच्या पद्धतीने एकदम मस्त असा हा स्वयंपाक झालेला होता आणि तिच्या पद्धतीनेच आज हा स्वयंपाक पा काढू. आता हा आमटीचा मसाला काढला, लगेच तिने भाज्याचाही मसाला काढला. त्यामध्ये चांगल्या दोन मूठ मिरच्या, दोन तीन कांड्या लसणाच्या आणि थोडंसं आलं हे तिने पाणी न घालताच वाटलं. आता जो मसाला आहे, आता इकडं लगेच मसाला काढतात, लगेच गुळही. आता दीड किलो डाळीसाठी तिने एक किलो गूळ घेतला आणि एक वाटी साखर असे व असं माप घेतलेलं आहे. म्हणजे जवळजवळ पावशेर साखर आणि एक किलो गूळ घेतला. आणि वेलदोडीची वेलदोडे सोल सोलून आणि त्याची पूड केलेली आहे. त्याच्यातच जायफळ थोडंसं किसून घेतलेलं आहे, ते जायफळही टाकलं. आता जो मसाला काढला होता आमटीचा, तर कांदे थोडेसे असे पुन्हा तिने चुलीत भाजले, पण तेलामध्ये थोडेसे पुन्हा भाजून घेतले. सगळा मसाला तिने काळा मसाला जो आहे तो भाजून घेत घेतलेला आहे. आता याचा आमटीचा जो मसाला आहे पाणी टाकून सगळा मसाला भाजला, मिरच्या भाजल्या, कांदा भाजला. धनापूड न टाकता तिने धने न टाकता धनापूड टाकलेले आहे. आता इकडं पोळ्यांसाठी दूधही लगेच उकळायला ठेवलेलं आहे. आता हा जो मसाला काढला तो वाटून घेतलेला आहे, पाणी टाकून छान असा वाटून घेतला. आता इकडं लगेच मी पीठ मळायला घेतलं. आता पिठामध्ये कुठलाही मैदा न टाकता मी हे पीठ मळले, फक्त गव्हाच्या पिठाची पोळी बनवतोय. मैदा अजिबातही नाही टाकला तरी पण अजिबात एकही पोळी फुटलेली नव्हती मैदा न टाकता. आता तिने यामध्ये थोडंसं पिठामध्ये तेल टाकायला लावलं होतं, मग तिने तेल दोन ते तीन चमचे असं तेल टाकलं पीठ मळायला, यामुळे ती म्हणती पोळी फुटत नाही. मग आता दोन ते तीन चमचे तेल याच्यामध्ये मळायला टाकलेलं आहे तिने. आता जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशी कणिक मला मळायला लावली होती. फक्त तेल आणि थोडंसं मीठ टाकलं, पीठ आपलं चाळणीने चाळून घेतलं, कपड्यानेही चाळलेलं नाही. आता ही डाळ वाटून ठेवलेली होती चाळणीमध्ये, त्यामध्ये एक किलो कापून घेतलेला गूळ आणि थोडीशी एक वाटी साखर घेतलेली आहे, ती टाकली आणि त्याच्यातच लगेच ही वेलदोडे आणि जायफळ जे जायफळची जी पूड आहे यामुळे एकदम मस्त अशी चवीला पोळी लागते. आता ही पोळी कशी बनवते ते आपण नक्की पाहू. आता हे सगळं या डा वाटलेल्या डाळीमध्ये मिक्स केलेलं आहे, गूळ, साखर, वेलदोडे पूड आणि जायफळाची पूड, हे सगळं एकदम एकजीव केलेलं आहे. अजिबात चटका न देता ह्या एकजीव केलेला आहे. आता याची पोळी क तुम्ही म्हणशाल अशी कशी पोळी, पण अशी अशा पद्धतीने एकदा पोळी बनवून बघा, एकदम खमंग अशी पोळी लागते आणि सगळीकडे असं पुरणपोळीला चिटकल्या जातं, त्यामुळे पोळी ही एकदम मस्त मऊ लुसलुशीत आणि चवीलाही छान खमंग अशी लागते. आता हे सगळं या डाळीमध्ये गूळ, साखर, वेलदोडे, जायफळाची पूड सगळी मिक्स केलेली आहे. आता हे जे मळलेलं पीठ आहे ते एका पातेल्यामध्ये असं ठेवलेलं आहे, तेल लावून ठेवलं, यामुळे हे पीठ कडक होत नाही. तेल लावून झाकून ठेवलेलं आहे व्यवस्थित, म्हणजे छान अशी कणिक भिजल्या जाते. आता इकडे ही डाळ झालेली आहे थोडीशी. आता दीड किलो डाळीसाठी एक किलो तांदळाचा भात, तो भात तांदूळचा भातही त्या डाळ डाळ शिजवली त्याच कुकरमध्ये लावून दिलेला आहे. त्याची दोन शिट्ट्या घ्यायच्या, मग गॅस बंद केला. अशा पद्धतीने भातही झाला. आता हे पीठ मळून ठेवलेलं आहे, त्याला पुन्हा झाकण ठेवून एकदा मळून घेतलेलं आहे.
आता हे एक किलो तांदळाचा भाताला इकडं कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवलं, थोडं मीठ टाकून हा भातही शिजायला लावून दि दिलेला आहे. दोन शिट्ट्या घेऊन इकडं भातही झाला. आता हा एक व्हिडिओ स्किप झालेला आहे, तो म्हणजे आमटीला फक्त तेल टाकलं, कढीपत्त्याची फोडणी दिली, मसाले तर आधीच टाकलेले होते आणि मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतला. जे डाळीचं पाणी होतं ते डाळीचं पाणी टाकलेलं आहे. डाळही थोडी वाटायला घेतली होती, डाळीचं पाणी टाकून आणि उकळलेलं घट्ट पातळ अंदाजानुसार पाणी टाकून ही आमटी ही अशा पद्धतीने छान अशी आमटी दिसत आहे. आमटी पण झालेली आहे आणि त्याला मस्त अशी उकळीची आणि थोडीशी कच्ची कोथिंबीर जी आहे ती थोडी कापून आणि त्या त्याच्यावर टाकली की एकदम मस्त चवीला अशी आमटी लागते. आता मसाले जे सुके मसाले ते आधीच वाटणामध्येच टाकून घेतलेले होते. अशा पद्धतीने आपली ही इकडं आमटीही झालेली आहे, भातही झाला. डाळीला आता ही डाळ आहे त्याला चटका कसा द्यायचा तर या पद्धतीने तिने चटका दिलेला आहे. आता एक मोठी कढई घेतलेली, जाड बुडाची घेतलेली कढई आणि चुलीचा जाळही एकदम कमी ठेवला आणि या पद्धतीने आता डाळ, गूळ, साखर, वेलदोडे पूड सगळं आधीच मिक्स केले आणि याला छान असं दहा ते वीस मिनटं कमी जाळमध्ये याला चटका देऊन घेतलेला आहे. म्हणजे जे ओलसरपणा आलेला आहे गुळाला आणि साखरेला, जे पाणी सुटलेलं आहे ते पाणी यात छान असं सुक सुकून गेलेलं आहे डाळीत, म्हणजे याला चटका देऊन घ्यायचा आहे. यामुळे पोळी एकदम खमंग लागते. आता एकाच वेळेस दीड किलो डाळ एवढी होत नव्हती म्हणून एकदा एकदा करून अशा पद्धतीने हे डाळीला चटका देऊन झालेला आहे. आणि आता हे थोडंसं सैल दिसत असलं पण जसं जसं थंड होत चाललं तसं तसं आता ही घट्ट होईल. आता अशा पद्धतीने या डाळीला तीन चटका देऊन घेतला आणि आता हा जो चमचा आहे तो असा डाळीत उभा केला की तो उभा होतो, म्हणजे आपलं एकदम मापात असं घट्टही नाही आणि पातळही नाही असं पुरण झालेलं आहे. या पद्धतीने उभा करून ठेवलेलं आहे. आता इकडं मी भज्याला पालक एक जुडी पालकाची कापली, एक जुडी कोथिंबीरची कापली आणि कांदा भज्याला आपण उभा कांदा कापून घेतो, पण तिने उभा न कापून घेता आडवा कांदा कापायला लावलेला आहे. म्हणजे आपण जसं भाजीला बनव कापतो तसा उभा कापला नाही आणि जास्तीचा असा थोडासा पालक टाकला, कोथिंबीर टाकली. आता वाटण तर आधीच केलेलं आहे भाज्याला आणि कांदाही या पद्धतीने कापून घेतला. आता इकडं जी बाकीची शिल्लक डाळ होती तिलाही चटका देऊन घेते घेते.
आता दोन्ही डाळीला चटका देऊन झालेला आहे आणि थंड होण्यासाठी आता हे एका बाजूला ठेवून दिलेलं आहे. आणि इकडं आता भज्याचंही पालक, कोथिंबीर सगळं कापून घेतलेलं आहे. आता हे जसं जसं थंड होईल तसं ते घट्ट होईल आणि एकदम छान अशी टम्म फुगलेली पोळी बनते. आता हा जो कांदा कोथिंबीर आधीच धुवून घेतलेला होता, धुवून आणि मग कापून घेतलेला होता. आता यामध्ये एक दीड किलो डाळीसाठी एक किलो बेसन पीठ घेतलेलं आहे आणि बेसन पीठ आधी पातेल्यामध्ये सोडून घेतलं. आता ही पालक, कांदा आणि कोथिंबीर हे ह्याही या पिठामध्ये कालवून घ्यायचं आहे. या पद्धतीने भजेही एकदम मस्त चवीला लागत्या. ज्या पद्धतीने आपण हॉटेलचे भजे खातो त्याच पद्धतीने. आता सगळं बेसन पीठ एक किलो बेसन पीठ यामध्ये सोडलेलं आहे, पण थोडंसं साईडला ठेवलं कारण पीठ थोड्या काही वेळेस पातळ होतं म्हणून थोडं पीठ साईडला ठेवलेलं आहे. आता जे वाटण केलं होतं आलं, मिरच्या आणि लसूण ते वाटणही यामध्ये टाकायचं आहे. थोडेसे एक चमचा तिने नंतर जिरेही टाकायला लावले ते वाटायला. आता हे वाटण जे आहे ते सगळं बेसन पिठामध्ये टाकलेलं आहे. आता यामध्ये कोणतंही पीठ न टाकता, तांदळाचं पीठ न टाकता एकदम मस्त असे भजे होता, अजिबात तेलकट भजे झालेले नाही आहे. आता ओवा टाकायचा आहे, थोडासा हातावर चोळून घेतलं घेऊन हा ओवा टाकायचा आहे. जवळजवळ एक मोठा एक किलो बेसनासाठी एक मोठा चमचा असा एक एक मोठा एक ते दीड चमचा असा ओवा टाकलेला आहे. आता मीठ चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे. तिने सांगितलं तेवढं मी मीठ टाकलेलं आहे, म्हणजे जवळजवळ पोहे खायचा एक ते एक चमचा मीठ, एक ते दीड चमचा मीठ टाकलेलं आहे. आता हे कापून घेतलेला पालक, कांदा आणि कोथिंबीर थोडं थोडं तिने टाकायला लावलेलं आहे, एकाच वेळेस न टाकता. आता हे पिठामध्ये पाणी न टाकता पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आणि एकदम थोडं थोडं असं पाणी टाकून आणि हे जो पालक कांदा आहे तो असा पद्धतीने पीठ ज्या पद्धतीने आपण कणिक चपातीची मळतो त्याच पद्धतीने हे बेसन पीठ मळायला लावलेलं आहे. म्हणजे जो पालक थोडासा मोठा आहे त्याचेही तुकडे होईल आणि त्या बेसन पिठामध्ये छान मिक्स होईल आणि त्याची सगळी चव पिठामध्ये येते. अशा पद्धतीने ज्या अशाच पद्धतीने हॉटेलमध्ये बेसन पीठ भज्याचं बेसन पीठ लावलं जातं त्याच पद्धतीने मी हे बेसन पीठ टाकलेलं आहे.
बेसन पीठ कालवण्यासाठी मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि जो पालक शिल्लक होता, पालक कापलेला तो यामध्ये टाकला आणि पीठच एवढं मस्त दिसतंय कलरफुल, का भजेही एकदम छान लागतात चवीला. एकाच वेळेस कांदा पालक न टाकता थोडा थोडा असं पिठाचा अंदाज घेत घेत हा कांदा पालक टाक टाकलेला आहे. जसं जसं पीठ कालवीत जाऊ तसं तसं हे हा पालक टाकायचं टाकलेला आहे. अशा पद्धतीने जास्त बेसन पीठही नको आणि जास्त पालकही नको असं हे पीठ झालेलं आहे बेसन पीठ. आता भजे तळण्याआधी पापड आणि कुरडया बाकी तळलेले आहे. आधी भजे तळले की पापड फुगती नाही म्हणून पापड आणि ते तळून घेतलेले आहे आधी. पापड तळल्यानंतर ते प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून दिलं. आता त्यानंतर हे भजे, आता पीठ कालवलेलं होतं मग बाकी काहीच नाही, फक्त तेलाचं थोडंसं मोहन टाकलं एक चमचा, सोडाही टाकावा लागला नाही. पालक असल्यामुळं, पालक कांदा कोथिंबीर जास्त असल्यामुळे सोडाही टाकावा लागला नाही. आता मधून मधून हे डाळीला चटका दिलेला आहे पुरणाला, तो मी हलवते म्हणजे थंड होईल पटकन. भजे तळले की लगेच पोळ्या बनवून घ्यायच्या आहे. या पद्धतीने एकदम मस्त असं आहे आपलं थंड झाल्यानंतर घट्ट झालं आणि भजेही एकदम मस्त झालेले आहे. आता जशा जशा पोळ्या बनवायचं तसं थोडं थोडं घेऊन थंड केलेलं आहे. इकडं भजेही तळायचं चालू आहे. आता या पद्धतीने अशा पद्धतीने तिची पोळी बनवण्याची पद्धत आधी तिने ही अशी लाटून घेतली. त्यानंतर कणकीचा छोटा गोळा आणि त्याच्या दुप्पट पुरणाचा गोळा असा घेतला आणि ते अशा पद्धतीने दू सगळीकडून असं थापून घेतल्यामुळे सगळीकडे पुरण पांगल्या जातं पोळीमध्ये. अशा पद्धतीने तिने थापून घेतलं आणि मग पोळी लाटलेली आहे.
तेल किंवा तूप टा लावून ही पोळी छान अशी दोन्ही साईडनी भाजून घेतली आणि टम्म अशी पोळी फुगली. दोन्ही बाजूनी छान अशा पोळ्या भाजून घेतलेल्या आहे. याच पद्धतीने तिने सगळ्या पोळ्या बनवून घेतल्या. एकदम मऊ लुसलुशीत अशा पोळ्या झालेल्या आहे, टम्म फुगलेल्या, जास्तही जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशा पोळ्या केलेल्या आहे. अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप असा हा सगळा स्वयंपाक दीड ते दोन तासामध्ये सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता ह्या तिच्या पद्धतीने आणि आता हे बघा कापली की एकदम मऊ लुसलुशीत अशी पोळी. आता ही एक पोळी माझ्या पद्धतीने केली, तीही मस्त अशी टम्म फुगलेली आहे. बघा एकदम टम्म अशी पोळी फुगली.